धार्मिक आणि पौराणिक महत्त्व, अक्षय तृतीयेच्या दिवशी घडलेली दिव्य घटनांची शृंखला. मित्रांनो, जर एखाद्या दिवशी ब्रह्मांडात सातत्याने चमत्कार घडत असतील तर तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. हा दिवस केवळ सण नाही, तर देवतांच्या जन्माचा, युगाच्या प्रारंभाचा, भक्तीच्या शिखराचा आणि दानाच्या अमरत्वाचा इतिहास सांगणारा एक अविस्मरणीय अध्याय आहे. या दिवशीच पृथ्वीवर अवतार घेतला होता भगवान परशुरामांनी, विष्णूंचा सहावा अवतार, जो धर्मसंस्थापनेसाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी आला होता. परशुराम हे शस्त्रधारी ऋषी होते, ज्ञान, तप आणि शक्ती यांचा अद्भुत संगम. त्यांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाल्यामुळे हा दिवस धर्माच्या पुनर्स्थापनेचा आणि अन्यायाविरुद्ध लढण्याच्या प्रेरणेचा दिन म्हणूनही ओळखला जातो. याच दिवशी सुरू झालं होतं त्रेतायुग, म्हणजेच रामायण काळाची सुरुवात. सत्यम, शौर्यम आणि धर्माचे मूल्य असलेलं हे युग मानवतेसाठी एक नव्या अध्यायाचा आरंभ होता. हे युग म्हणजेच भगवान राम, हनुमान आणि सीतेसारख्या व्यक्तिमत्वांचं युग, जिथं प्रत्येक गोष्ट आदर्शवत होती. अक्षय तृतीया म्हणूनच युग परिवर्तनाचं प्रतीक बनली आहे, जिथं काळ स्वतः नवीन संधी घेऊन येतो. महाभारतामध्येही या दिवशीच घडली होती द्रौपदी आणि अक्षय पात्राची कथा. वनवासात असताना द्रौपदीला मिळालं होतं भगवान सूर्याचं वरदान अक्षय पात्र. या पात्रातून जेवढंही अन्न काढलं तरी ते कधीच संपत नसे. ही कथा केवळ चमत्काराची नाही, ती आहे नारीशक्तीच्या सहनशीलतेची, विश्वासाच्या शक्तीची आणि दिव्य हस्ताचा आशीर्वाद लाभलेलं पुण्याचं प्रतीक. या दिवशीच एक अजून अविस्मरणीय घटना घडली, सुदामा आणि श्रीकृष्ण यांची भेट. सुदामा एक गरीब पण पवित्र हृदयाचा ब्राह्मण आणि श्रीकृष्ण द्वारकेचा राजा. सुदामा जेव्हा श्रीकृष्णाच्या दरबारात पोहोचतो तेव्हा त्याच्या हातात फक्त पोहे असतात, पण श्रीकृष्णाच्या डोळ्यात मात्र असतो मित्रासाठीचा ओलावलेला भाव. या दिवशी घडलेली ही कथा म्हणजे सच्च्या मैत्रीचं आणि निःस्वार्थ भक्तीचं सर्वोत्तम उदाहरण. अक्षय तृतीया म्हणजे भावनेचा, भक्तीचा आणि प्रेमाचा अखंड प्रवाह. अखेर काही श्रद्धांनुसार याच दिवशी पृथ्वीवर अवतरली होती पवित्र गंगा नदी. भागीरथाच्या तपश्चर्येमुळे गंगेचं अवतरण झालं आणि पृथ्वीवर पवित्रतेचा अमृत प्रवाह सुरू झाला. ही घटना म्हणजे सात्विकतेच्या शक्तीवर असलेल्या विश्वासाचं मूर्त स्वरूप. म्हणूनच मित्रांनो, अक्षय तृतीया म्हणजे केवळ शुभ दिवस नाही, ती आहे पौराणिक तेजाचा, भक्तीच्या सागराचा आणि धर्मसंस्थापनाच्या संकल्पाचा एक अखंड इतिहास.
हा दिवस आपल्याला स्मरण करतो की जर तुमचं मन शुद्ध असेल तर प्रत्येक दिवस अक्षय होतो आणि प्रत्येक कर्म अमृतेकडे नेतं.